सांगेल, मला विश्वास आहे माझ्या हिंदू धर्मातलं ज्ञानोबा तुकोबाला जपणारं मानणारं शेतकऱ्याचं पोरग मध्यरात्री त्याला अर्धनग्न पोरगी जरी दिसली तरी माझ्या हिंदू धर्मातलं पोरग त्या मुलीला तिच्या मायबापापर्यंत सुरक्षित पोहोचवणार हा विश्वास मला माझ्या धर्मावर आहे, माझ्या परंपरेवर आहे, माझ्या मातीवर आहे. आणि शिवरायांना मानणारी आम्ही पोरं पटकन वाया जात नाही. पुन्हा विषय आला तो संगतीचा. संगत बऱ्या भल्याला वेळ केल्याशिवाय राहत नाही. जेवढा अर्जुन सामर्थ्यवंत, ताकदवर आणि ज्ञानी आहे, तेवढाच कर्ण सुद्धा आहे. अर्जुना इतकीच ताकद कर्णामध्ये सुद्धा आहे, पण अर्जुन सांगितला जातो, कर्ण नाकारला जातो, कारण संगत आहे. भगवान श्रीकृष्णाने स्वतःच्या रथामध्ये बसवलं कर्णाला, गंगेच्या किनारी नेलं आणि सांगितलं, कान उघडून ऐक, कोणाचा पोरगा आहेस तू, विचार कर कोणाशी आणि कोणाशी संगत करतोयस तू. अरे ऐक काय म्हणतोय, जगाचा मालक सांगतोय तुला, साधा सुद्धा नाही, सूर्याचा मुलगा आहेस तू. अरे सांग मला कर्णा, सूर्याच्या पोरानं आंधळ्याच्या पोराशी मैत्री करावी का? हे ऐकायला आणि बोलायला दोन्ही चांगलं वाटतं का? एवढं बोलूनही कर्ण म्हणला, देवा कळलं, चांगलं झालं, सूर्याचा जरी पोरगा असलो तरी मैत्री महत्वाची आहे. अहो देवा, काय सांगू तुम्हाला, दुर्योधनाचं मन स्वतः चालत चालतो आणि मला पालखीत बसवून नेतो, इतकं विशाल हृदय या मित्राचं, त्याची संगत सोडावी तरी कशी कृष्णा? कृष्णाने सांगावं, अरे आंधळ्यासोबत राहून राहून तूही बहिरा झालास की रे, कळत नाही का तुला काय सांगतोय? अरे डोळे उघडून बघ, तुला पालखीत बसवलं जातं का तर समाजाला तुझं कर्तृत्व कळू नये. तो चालत चालतो का तर तो तुझ्यासोबत चालला तर अख्खं विश्व त्याच्याकडे बघणार आहे, तुझ्याकडे नाही, हे त्याला माहीत आहे, म्हणून तुझं अस्तित्व लपवलं जातं कौतुकाच्या पालखीमध्ये. आता एक वाक्य गांभीर्यानं ऐका. ताकदवर, ज्ञानी आणि सामर्थ्यवंत असणारा कर्ण सुद्धा दुर्योधनाच्या संगतीमुळे देवाचं सुद्धा ऐकायला तयार नाहीये. करा विचार, संगतीमुळे जर कर्ण देवाचं ऐकत नाही तर तुम्ही आमचं कायच ऐकणार नाहीत. संगत आहे, देखनाच्या संगे हिरा तो भंगला. आणि संगतीने साधू सुद्धा नाचतो रे. मग आम्ही विचार केला, चुकलं तरी काय, परमार्थ केला, गंध लावला, देवाला मानलं, कीर्तन भजन ऐकली, तरी काही भेटलं असं वाटत नाही. आपली कशी अवस्था माहित? एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू द्या. महाराज म्हणला हरकत नाही, नारळ घे, तुला वर्षात होईल. हा वर्षानं माघारी आला, म्हणला भामटा येतो, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणला नारळ दुसरा घे, पण माणसात बोंबलू नको, झाले नाही. दुसरा दिला, हा दोन वर्षानं आला, म्हणला दोनदा नारळ घेतला. महाराज एकदा लेकरू नाही. अख्ख्या आलेल्या माणसाला सांगत असतो, तुमचा नारळ पावत नाही.
महाराज म्हणले, माझा नारळ बऱ्यापैकी फसत नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काहीतरी चुकल्याशिवाय राहत नाही. शिष्याने विचारलं, काय चुकलं? महाराज म्हणले, दोनदा बी तू एकटाच आला. ज्यांना कळलं ते खरंच शार्प माइंडेड आहेत महाराज. दोनदा तू एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? शी म्हणला, महाराज लग्न झालं नाही. हुशार आहेत तुम्ही कोडोलीकर. सांगा बरं मला, किती नारळ दिल्यावर संपत्ती प्राप्त होईल? मग जिथे भाव शुद्ध नाहीये, नजर पवित्र नाहीये, असा किती परमार्थ केल्यावर देवाची प्राप्ती होईल? चुकतच की हो. पटकन मिळावा असा तास आहे, नाही जमत देवा, आम्हाला कष्ट करावं लागणारच आहे. ज्ञानोबारायांची भिंत चालवली गेली, तुकोबांचा गाथा करला, वेदामुखी वेद बोलवला गेला. छत्तीस वर्ष नाथांच्या घरी कावडीनं जगाच्या मालकानं पाणी वाहिलं. चोखोबांसाठी बायकोचं बाळंतपण करायला बहीण म्हणून गेला. हे चमत्कार नाहीये, हे संतांच्या तपश्चर्येचं फळ आहे. त्याला पांडुरंगाची कृपा म्हणायचं. तिथं तेवढा त्याग आहे, म्हणून जगाच्या मालकाने ते राखलंय. आपल्याकडे त्याग नाहीये, आपण स्वार्थी आहे. अशासाठी देव नाही येणार आहे. आणि आला तरी आपल्याला स्वार्थामध्ये कळणार आहे का तो? देव जरी आपल्या पाठीशी उभा टाकला तरी आपण म्हणणार आहे माझ्यामुळे झालं, देवान काय केलं? या नजरेमुळे आम्हाला असलेला देव सुद्धा जाणवत नाहीये. मग हे कधी कळणार आहे? सखे संत जन भेटतील, ज्या दिवशी त्यांची संगत होईल ना. इतके उपकार आहेत ना संतांचे आपल्यावर. आज ज्ञानोबा तुकोबा नसते ना तर आपण माणूस आहे याची सुद्धा जाणीव आजपर्यंत झाली नसते. एवढी कृपा या संतांनी आपल्यावर केली. भाग्यवान माणूस आहेत. आपला जन्म तो ज्ञानोबा तुकोबा नंतर आहे ना, ह्याच्यासारखं भाग्यच दुसरं नाहीये. आपण पंढरीच्या मालकाचे दास आहेत ना. आजही प्रत्येक देवाचं दर्शन शंभर ते दीडशे फुटाच्या अंतरावर आहे. आजही माझ्या पंढरीच्या विटेवरच्या मालकाचं दर्शन चरणावर मस्तक ठेवून आहे, कारण माझा पंढरीचा मालक भेदभाव मानत नाहीये. उच्च नीच काही भगवंत तुष्टी भाव भक्ती देखून. फार मोठा आहे माझा विटेवरचा मालक, फार. जमाई म्हणतो ना, तू आहेस ना देवा माझ्यासाठी. एक एक विठ्ठला, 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 एक एक विठ्ठला. माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे.
चंद्रभागा विमानी चंद्रभागा विमानी चंद्रभागा तुझ्या चरणी चंद्रभागा. सगळ्यात मोठी माय आहे ती. माऊली म्हणले, तू गुरुबंधू पिता तू आमची इष्ट देवता, तू सुद्धा रक्षिता आपदिया मोठं. अरे सगळं तूच निवारतोस, गुरु माय बाप बंधू पाहिजे ते होतोस, पण आमच्यावरचे संकट निवारल्याशिवाय राहत नाही. पितामह भीष्माला वचन दिलं कृष्णानं, काही झालं देवा तरी शस्त्र उचलणार नाही. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, बाणावर बाण अर्जुनाला मारला गेला. अर्जुनाच्या चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा पुढच्यांनी घेतला, देवाला सहन झाला नाही. देवानं सुदर्शन चक्र फिरवलं. पितामहाने विचारलं, देवा वचन मोडलं? देव म्हणला, स्वतःचं वचन मोडेल पण भक्ताचं रक्षण करणं विसरणार नाही. हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणची देव. म्हणून तुम्हाला म्हटलं हे माहेर आहे तुमचं. इथं टाळ्या वाजू वाटलं बिनधास्त वाजवा, हसू वाटलं मोठ्यानं हसा, रडू वाटलं मोठ्याने रडा, नाचू वाटलं नाचा. आता एखादी म्हणून नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली तो गुणाचा नाही. त्याला जर चुकून कळलं मंडपात नाचत होती तर घरी गेल्या गेल्या सप्ता घेऊन मला घरी गेल्या गेल्या म्हणीन लई संतीन शिल्ली होती मंडपात तुझ्या अंगात, तू ये घरी तुझी महाराजीन काढितो. काय पॉइंट ऑफ व्ह्यू बघण्याचं बघा ना, काय कलियुग आहे. जी पोरगी वरातीत नाचते ती सुशिक्षित आहे आणि जी कीर्तनात नाचते ती नालायक आहे. ज्या बाईनं अखंडितपणे संस्कृती संसार सांभाळला ती बाई लोअर क्लास आहे आणि जी चपल्या घालून चपात्या लाटते ती हाय क्लास आहे. सोसायटी खतरनाक मेंटेन केली आपण, हो की नाही? अवघड लोकांचं, हरकत नाही. शेवटी हे कलियुग आहे. चाणक्य पाच हजार वर्षापूर्वी सांगतात, अशी बुद्धिमत्तेची लोक आहेत ही की चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं का खोटं? बसले. चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं का खोटं? तुम्हाला धरून आणलं का? का बळजबरीनं आले तुम्ही? का दोनशे दोनशे दिले यायला? अजून त्यांच्या आमच्यावर एवढी वाईट वेळ अजून हो की नाही? बोलत जा की मग.
मी म्हटलं ना, तुमचं घर आहे, तुम्ही सामर्थ्याने बोलू शकता. काही काही माणसं मुद्दाम बोलत नाहीत, त्याला महाराजाची जिरवायची असते. ती हसवलं तरी हसणार नाही, टाळी वाजवणार नाही, नुसता मड्याला बसल्या बसणार. तू बोल मी हाय, तू बोल मी आहे, तू बोल मी ऐकतोय, तू बोल मी बसलोय, ते समज उपकार, तू बोल. ॲटिट्यूड आहे, मुद्दाम करतात माणसं. ती कीर्तनाला मित्राला म्हणणार लय पोरगी बोंबलत होती, लय ज्ञान शिकवीत होती, आता मंडप ऐकत होता, पट्ट्याने हसला आता. अरे कशाशी खातो दादा? अहो सात कोटी घरं सोन्याची आहेत रावणाची. Not a joke, विनोद नाहीये. तुळशीरामांमध्ये वर्णन आहे, नाथबाबा सांगतात रावणाच्या एका घराची एक चौकट साडे बावीस क्विंटल सोन्याची आहे. बर का कोडोलीकर, धोंडाचा महिना अर्धा तोळा घातला गेल्या वर्षी सासऱ्यानं, तरी आपली बायको महिनाभर स्टेटस ठेवत होती, लाडाचा जावई गेला सासरे गेला, महिनाभर अर्ध्या तोळ्यावर. अरे दिवाळीत नुसते कपडे घेतले तर अख्खा स्टेटस बुक केला तिने. ही पात्रता आपली. साडे बावीसशे किलोची एक चौकट आहे. आपण साधी माणसं तरी आपल्या घराला पाच सहा चौकटी असतातच. रावणाचं घर आहे ते साडेतीन ते चार हजार चौकटी असणारं एक घर, एक चौकट साडे बावीसशे किलोची. अशी सात कोटी घरं फक्त सोन्याची, काश्याची पितळाची वेगळी. ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, नवग्रहाच्या पायऱ्या, कुबेर राखणीला, गाढव बळी गजानन सटवी करी बाळांतपण, ही सत्ता रावणाची. तीनदा कैलास हलवला, एवढा ताकदवर, शास्त्रगत उपनिषद मुखोद्गत, एवढा ज्ञानी, सगळ्यात मोठा शिवभक्त आजपर्यंत, एवढा मोठा भक्त नडला तो अहंकार. रामाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय मोक्ष नाही आपण सत्य वारकरी संप्रदायाचं. अरे तसल्याला भजन करायला लागलं. टू बी एच के आपला राजवीरचा पाळा अवघड आहे आपलं. रावणासारखा शिवभक्त सुद्धा नाही बरं का. नाव नाही, आत्ताच्या क्षणापर्यंत रावणासारखा मोठा शिवभक्त झाला. नाथ रामायणामध्ये वर्णन आहे, रावणाच्या शिवपूजेला सात ते आठ तास वेळ लागायचा. चौदा माणसं फक्त पूजेचं सामान हाताखाली द्यायला होती. रोज एक हजार कमळ शिवपिंडीला व्हायचा. चुकून एके दिवशी नऊशे नव्याण्णव भरले, स्वतःचं शिर कापलं आणि एक हजारावर शिर कमल शिवपिंडीला अर्पण केलं. एवढा महान शिवभक्त रावण होता. लंका कोणाची? भिका पाटलाची. तुम्ही माझ्या म्हणून तरी बोलत जा ग. तर बोलाय कुठं आपल्याला शिकवावं लागतं का ग? नवरा बायकोचं भांडण लागलं, बायको म्हणे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घर दार शेतीवाडी आई बाप बहीण भाऊ सगळं मी सांभाळतो, सगळं मी एकटी सांभाळतो, मी काय काय सांभाळू? नवरा म्हणलं सगळं मी सांभाळतो, तू फक्त तोंड सांभाळ.
लय खुश होऊ नका, तुम्ही गुणाचे नाही. अरे आम्ही बोलतो ते दिसतं, पण का बोलतो हे नाही दिसत. बोलतोय खरं हो, पण राहत नाही पोटात, काय करणार, मन मोकळं होतं आमचं पटकन. आणि काय लागतं रे बायकोला दादा? अखंडितपणे तुमची लक्ष्मी अखंडित सगळा संसार सांभाळतो तुमचा. काय अरे सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावयानं बोलावं, नंदेनं हिनवावं, अख्ख्या जगानं त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या. बाई सगळी संकट एका पायावर सहन करते, पण नवरा सोबत असला पाहिजे. वाजवा वाजवा, आमच्यासाठी बी वाजवीत जा. आम्ही तुमच्यासाठी वाजवायच्या ना आमच्या माणसासाठी कधीतरी. पण खरं बोलल्यावर तरी वाजवायच्या. खरं नाही का माय? माय मावल्या, कुडवीच्या माय मावल्या, खरं नाही? पाठीमागच्या माय मावल्या, अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते बे. माझं भेटल्यावर मी कसं विचारते? नाही मला अक्कल कुणाच्या. तोपर्यंत एक्सपिरियन्स न सांगा, आयुष्यात कोण चांगला पाहिजे? आयुष्यात म्हणजे संसारात कोण चांगला पाहिजे म्हणा? मालक चांगला पाहिजे, नवरा चांगला पाहिजे. परमार्थाचंही तसंच आहे. ज्यावेळेस मालक शहाणा भेटतो ना परमार्थात, तुका म्हणे सोपे आहे सर्वांहुनी, शहाणा तो धनी घेतो. माऊली म्हणले जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवासच आहे. प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सासरवास सहन करते. मालक योग्य भेटला की संसार सुखाचा होतो, मालक योग्य भेटला की परमार्थ सोपा जातो. आमचा योग्य मालक आम्हाला कळण्यासाठी आम्हाला कोणाच्या तरी मार्गदर्शनाची गरज आहे, कारण आमच्यात तेवढी ताकद नाही. मग आम्हाला पोचवणारं कोणीतरी आहे. कोण पोचवतो? तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, या मज ते तवरी दाखवा दिनाचा सोयरा. जो दीनदयाळाचा आहे तो दाखवा. आम्हाला कळत नाहीये काय चांगलं काय वाईट आहे, कोण आमचं आहे तो दाखवा. मुलं लवकर पाठवा, आम्हाला खऱ्यापर्यंत पोचवा, कारण आम्हाला खरं कळत नाहीये. गोमते ते करा माझे भार ओझे कुणाचे. माझं चांगलं तुम्हाला कळतंय, मला जे कळतंय ते चुकीचं आहे. म्हणून विनंती आहे, विनंती आहे, एवढे उपकार तुम्ही सनकादिक संत म्हणून विता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. ही ताकद तुमच्यात आहे. तुमच्याशिवाय आम्हाला देवापर्यंत कोणीच पोहोचवू शकणार नाही. कोर्ट म्हणजे विटेवरचा मालक आहे आणि वकील म्हणजे संत. तिथपर्यंत पोहोचवा. एकदा तिथपर्यंत गेलो ना, म्हणून विनंती असते. म्हणून ज्ञानेश्वरी गाथा वाचा. ज्ञानेश्वरी कळावी एवढी पात्रता नाही आपली, तरी वाचा. तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळलात, तुमच्या जीवनाचं कल्याण आहे. फक्त ज्ञानोबांना कळू द्या, हे लेकरू माझं, माझं माऊली ओघ दिल्याशिवाय राहत नाही. कळू द्या फक्त ज्ञानोबांना. विश्वमाऊली येत होते.
काय लागतं? विचार करतो मी कधी कधी, काय श्रीमंत असेल ते कुटुंब ज्याचे ज्ञानेश्वरी वाचली जाते, काय धनवान असतील ते लेकरं ज्यांच्या मुखात हरिपाठ आहे, काय पवित्र असेल ते कुळ जिथे वैष्णव जन्माला आले, आणि काय धनवान असतील ते मायबाप ज्यांना वैष्णवांचा मायबाप होण्याचा अधिकार मिळाला. विचार करतो मी आणि अशा कुळाला साष्टांग दंडवत घालतो मी. अशा कुळाची सेवा आमच्यासारख्याला करता यावी तरी भाग्यच. अरे पाय धुवून पाणी प्यावे वैष्णवांचं. फक्त वैष्णव कोरोनात माळा काढणारा नसावा, गुणाचा असावा माणूस. त्यातही फरक पडला आता. आणि नाही घालायची माळ तर घालू नका, पण घातल्यावर काढू नका. माझं तोंड बेकार आहे. ब्रह्मचर्य राहून खोड्या करण्यापेक्षा बायको करून संसार करा, देव लवकर भेटेल तुम्हाला. खूप फुकटचा मी असा आहे, मी तसा आहे, मी असा असं बोंबलत बसत जाऊ नका. आपण काही संत नाहीये, चुका होतात आपल्याकडनं, संसारिक आहेत आपण. मला हेच लागतं, मला तेच लागतं, मला तेच लागतं, काही लागत नाही. सगळं ऍडजस्टमेंट करायचं आयुष्यात. काही काय अधिकार आहे आपल्याला आपण समाजाकडे काहीतरी मागणं मागावं एवढा? काय अधिकार आहे जगाच्या मालकाकडे मागणं मागण्याचा? काही नाहीये. दिलंय तर खूप केलंय त्याने. देव दिला देह भजना गोमटा तया झाला फाटा राधिकेचा, पण आम्ही त्यातही इतका गुंता घातला. ते साधं आयुष्य आहे की रे. दिलंय त्याने, त्याच्यासाठी घालवा. याचा अर्थ मंदिरात गेलंच पाहिजे भजन. अरे ठाईच बैसोनी करा, आवडी अनंत आलं रामा. जगाच्या मालकावर श्रद्धा ठेवा रे. नका उगो कुटाणे करत बसू. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. तुमची श्रद्धा जर प्रबळ असेल, तुमच्या सामर्थ्याने जर पवित्र अंतकरण असेल, तर तो विठ्ठलाचा मालक तुमच्या दारात येऊन तुमची चाकरी करेल. फक्त अंतकरण शुद्ध ठेवून परमार्थ करा, काही लागत नाही. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी ब्रह्म धर्म. फार योगयाग केले आणि नजर पवित्र नाही, काय करायचं तुझ्या योगयागाला? तर कोण आहे आपण? वाईट वाटतं रे मला. बाया वाचवणारी माणसं आम्ही बाया नाचवायला लागलो, अजून किती खालच्या पातळीपर्यंत जाणार आहोत? हा, तर कोण आपण? शाहिस्तेखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्तेखानाच्या बहिणीची पोरगी भीतीने कुठेतरी लपली. शाहिस्तेखानाची बायको पळत पळत आली. जहापना मुझे लगता है शिवा के मामलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्तेखान शत्रू आहे, पण बायकोला सांगतो, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मामले है वो, बेटी की तरफ गंदी नजर से देखे ये मुमकिन नहीं, ऐसी उसकी परवरिश नहीं कि औरत जात को गंदी नजर से देखे. कौतुक बायकोला वाटलं, क्या लगता है आपको जहापना, हमने उनकी बहू बेटियां उठाई, यहाँ तक उनकी इज्जत तक लूट ली. हमने गंदी नजर से देखा, उनकी औरत उनकी धरती दोनों को बेइज्जत किया, तो वो शिवा बदला नहीं लेगा, बेशक लेगा. आज उंगलियों पर जान चली गई, कल गर्दन से जाऊंगा, लेकिन जबान देता हूँ बेगम, इन आंखों ने देखा है, बेटी उनकी हो या अपनी, इस धरती पर वो एक ऐसा बंदा है, धर्म जात नहीं देखता, औरत किसी की भी हो, हर औरत जात को देवी की तरह पूजने वाला शिवा है वो. वो आदमी नहीं भगवान है.
जय. आणि शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याचे वारसदार आम्ही. आमच्या नजरेत तीच प्रखरता, तेच सामर्थ्य, तेच पावित्र्य पाहिजे. आणि नालायकासारख्या अशा रील्स फिरवतो, तुझ्यासाठी गेले ना, तुझ्यासाठीच गेले नालायका जेवढे गेले तेवढे. हलकट. अरे किती वाया जावं अजून. हा, पण सगळ्याच एक असं नाही, शंभरामधला एक वाईट आहे, नव्याण्णव चांगले आहेत. आजही आमच्या हिंदू धर्मातली तरुण पोरं आपलं तरुणपण पणाला लावून वारकरी शिक्षण घेऊन धर्माचा प्रचार करतात, तो आमचा महाराष्ट्र आहे. आजही आमची पोरं मायबापाच्या स्वप्नासाठी देह पणाला लावतात, धर्मासाठी जीव घाण टाकतात. आम्ही तेच आहोत. एखादा वाईट आहे, एखादा चौकात बसतो आम्ही बघतो, हे कुणाली बघ, ती कुणाली बघ, माझी बघ, तुझी बघ, हे बघ, हे बघ, ही आली तुझी, ही वाली माझी, हिचा गाल असा, हिचा कांदा असा, हिचा बांधा असा, हिची कंबर अशी. काय म्हणजे विचार काय करता? अरे जगाचा बाप आहे धर्म, देवळात नाही आज. कारण वासना. हे विश्व निर्माण कोणी केलं? उत्पत्ती कोणाची? ब्रह्माची. इन होल वर्ल्ड, अख्ख्या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर नाही. त्याचं कारण फक्त नजर आहे. स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा चुकून वाईट नजर गेली, बाप आहे जगाचा पण देवळात ठेवला नाही. तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र, तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्र, शंभर यज्ञाची ताकद, अष्टमुख्य नायिका मनोरंजन करायला नजर फिरली, वासना निर्माण झाली, पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत आळ्या पडल्या, एज झाली. सगळ्यात देखणा चंद्र, सत्तावीस बायका त्याला, स्वतःच्या गुरुच्या बायकोवर वाईट नजर टाकली, पाच महिन्याची बाळंत करून सोडली.